भारतरत्न डॉ. babasaheb Ambedkar यांनी 11 जून 1923 रोजी London स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये "Problem of the Rupee: Its Origin, Its Solution" या विषयावर प्रबंध सादर करून DSc ची पदवी संपादित केली. या प्रबंधामुळे भारताच्या रुपयाच्या समस्येबरोबरच भारतीय अर्थव्यवस्थेतील जवळपास 17 विषयांचा उहापोह केला गेला. सन 2023 मध्ये या घटनेला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. या 100 वर्षातील आर्थिक प्रश्नांचा इतिहास, वर्तमान आणि भूगोल यावर भाष्य करून पुढील 100 वर्षाकरता विचार करण्यासाठी एक छोटेसे पाऊल टाकण्याच्या उद्देशाने मराठी अर्थशास्त्र परिषद महाराष्ट्र आणि साया सहकारी संस्था पुणे यांच्यातर्फे "प्रॉब्लेम ऑफ the rupee" या विषयावर जागतिक आणि शतकोत्तर परिषद London school of economics येथे 11 जून 2024 रोजी आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती आयोजक रवींद्र चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट विजया खोपडे, डॉ. संध्या नारखेडे, डॉ. मेघना लोखंडे आदी उपस्थित. पुढे बोलताना चव्हाण म्हणाले की, या परिषदेसाठी भारतातील विविध विद्यापीठांचे प्राध्यापक, विषयतज्ज्ञ, शासन प्रशासनातील उच्च अधिकारी, न्यायव्यवस्थेतील नामवंत न्यायाधीश, वकील आणि भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल आस्था बाळगणारे सर्वसामान्य लोक स्वखर्चाने उपस्थित राहणार आहेत. साधारणतः भारतातून 35 आणि जागतिक पातळीवरील 25 लोकांचा सहभाग या परिषदेत असणार आहे.
मी Ravindra Chavan, Doctor Babasaheb Ambedkar Research and Training इन्स्टिट्यूटचा माजी संचालक, त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी त्याचाही माजी संचालक आहे. सध्या एक जनसामान्यांचा एक आवाज म्हणून आम्ही ही एक मोहीम राबवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यामध्ये आम्ही जवळपास 35 लोक भारतातून आणि परदेशातून 15 लोक, अशी 50 लोकं मिळून London स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 100 वर्षापूर्वी जो ग्रंथ सादर केला होता आपल्या DScच्या पदवीसाठी, Problems of the Rupees, Its Origin and Its Solution, याच्याविषयी एक कॉन्फरन्स घ्यायला 6 तारखेपासून ते 12-13 तारखेपर्यंत आम्ही London ला चाललेलो आहोत.
या कॉन्फरन्समध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेवर भाष्य करण्यासाठी 10 थीम्स निवडलेले आहेत आणि या थीम्सवर नाबार्ड असतील, रिझर्व्ह बँक असतील, भारतातले विविध अर्थतज्ज्ञ असतील, वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करणारे प्राध्यापक असतील, कॉलेजचे प्राध्यापक, युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक असतील, आम्ही सगळे भाष्य करणार आहोत. आणि फलस्वरूप म्हणून ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसतर्फे ह्याचं आउटपुट पुस्तक रूपाने आम्ही प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करतो आहे याच वर्षी, कारण 100 वर्ष या ग्रंथाला झालेले आहेत. त्याचा आढावा घेणं हा एक भाग आहे, सध्या वस्तुस्थिती काय आहे ते भाग आहे आणि पुढच्या 100 वर्षाकरता आम्ही एक समुद्रातला एक दिवा, तुफानामधला एक दिवा म्हणून आम्ही लाईट हाऊस म्हणून त्या ठिकाणी भूमिका पार पडण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे वंशज, कुठल्या जातीचे, पंथाचे, धर्माचे नव्हे, तर विचारांचे वंशज म्हणून आम्ही स्वयंस्फूर्तीनं, स्वखर्चानं हा कार्यक्रम आखलेला आहे आणि निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या मदतीनं तो यशस्वी होईलच. धन्यवाद.